राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना?
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
नगरच्या केडगाव येथील रयत शिक्षण संस्थेच्या श्री अंबिका प्राथमिक, माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालय आणि विज्ञान विद्यालय केडगाव येथे पद्मभूषण कर्मवीर भाऊराव पाटील यांची एकशे अडोतीसवी जयंती उत्साहात साजरी झाली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पद्मश्री पोपटराव पवार होते. यावेळी कर्मवीर भाऊराव पाटील आणि लक्ष्मीबाई भाऊराव पाटील यांच्या प्रतिमेला मान्यवरांनी पुष्पहार अर्पण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. उपशिक्षक रविकुमार तंटक हे रयत शिक्षण संस्थेतील एकतीस वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर सप्टेंबरमध्ये सेवानिवृत्त होत आहेत. तर कार्यक्रमाच्या अध्यक्ष पद्मश्री पोपटराव पवार यांच्या हस्ते त्यांना मानपत्र देऊन त्यांचा सत्कार केला गेला. प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये इयत्ता दहावी आणि बारावीतील गुणवंत तसेच इयत्ता पाचवी आणि आठवीतील शिष्यवृत्ती परीक्षेमधील शिष्यवृत्तीधारक गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान केला गेला. तर कला आणि क्रीडा स्पर्धेत जिल्हा आणि विभागीय पातळीवर यश मिळवलेल्या खेळाडूंचाही सन्मान केला गेला. अहवाल वाचन उपमुख्याध्यापक सुखदेव मुरुमकर यांनी केलं. या बक्षीस वितरण कार्यक्रमाचं नियोजन अमोल डोईफोडे, संदीप गाडेलकर आणि सीताराम जपकर यांनी केलं. तन्वी कुटे या विद्यार्थिनीनं कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या जीवनावर भाषण केलं. सूत्रसंचालन स्वाती आवटी, पूजा गोरे, अश्विनी पवार, जयश्री भोस यांनी केलं. तर सर्वांचे आभार दत्तात्रय लांडे यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सीताराम जपकर, संदीप गाडेलकर, अजय कोळगे, सुधीर आघाव, अशोक आव्हाड, अंबादास पारधे, जयश्री बामदळे, स्वाती चोभे, अरुणा दरेकर यांनी विशेष परिश्रम घेतले.
मला या विद्यार्थी मित्रांना सांगायचंय की आपण ज्या संस्थे, ही जी शाखा आहे रयत शिक्षण संस्थेची, पण रयत शिक्षण संस्था म्हटल्यावर आपण अनेक असे मनोगत ऐकले असतील, तुमच्याच मैत्रिणीकडून ऐकले असतील, जे इथं येऊन परफॉर्म करतात मित्रांकडून ऐकले असतील. आणि ही रयत शिक्षण संस्था आपली ही आशिया खंडातील सगळ्यात मोठी अशी रयत शिक्षण संस्था आहे. ती का आहे? याच्या अनेक अशा शाखा आहेत, हजारो विद्यार्थी आहेत. पण मला तुम्हाला प्रश्न विचारायचा आहे, आशिया खंडामध्ये कुणाला तरी माहीत असावं की किती देश असतील? सांगता येईल कुणाला?
बरं, काही देशांचे नावं माहिती आहे तुम्हाला? आपला भारत देश आहे, पाकिस्तान आहे, किती देश असतील? ज्यांना आता पुरस्कार दिले आम्ही त्यांच्यापैकी कोणाला सांगता येईल? जवळजवळ अठ्ठेचाळीस असे देश, आणि या अठ्ठेचाळीस देशांमध्ये ही आपली शिक्षण संस्था सगळ्यात मोठी आहे, ती म्हणजे कर्मवीर भाऊराव पाटलांची रयत शिक्षण संस्था. खरं तर आता आदरणीय पोपटराव पवार साहेबांच्या हस्ते अनेक जणांना, विद्यार्थ्यांना पुरस्कार दिले गेले.
या वास्तूच्या भूमिपूजनापासून या सर्व प्रक्रियेमध्ये मलाही समाविष्ट होण्याचं सौभाग्य मिळालं. म्हणून ज्या शाळेत आपण शिकतो, ज्या शाळेच्या शिक्षकांचा आपण मार खातो, त्या शाळेतून बाहेर पडल्यानंतर एक वेगळा आनंद आपल्याला असतो. खूप मुलं ज्यावेळी भेटतात, अगदी एक वर्गमित्र आमचा थेट, मी टोकियोला गेलो होतो, टोकियो युनिव्हर्सिटीत एक कार्यक्रम होता आणि तेथे आमची केस स्टडी शिकवली जात होती. असं बाहेर गेल्यानंतर कुठेही मुलं भेटतात की आपण त्यावेळेस एक तर शाळेतले असतात. आता आमचा अब्दुल आहे, तर पुढे अब्दुल आलेला होता. अब्दुलने काल परवा मला एक फोटो दिला सर, इयत्ता दहावीची आमची अंबिका विद्यालयाची बॅच होती आणि त्या बॅचचा त्यांनी केव्हा फोटो काढून त्याच्याकडे होता, माझ्याकडे काही नव्हतं. आणि तो फोटो काल परवा त्यांनी मला दिला. त्याला म्हणलं आपण छान करू आणि जेवढे मित्र आपण दहावीला सर्व होतोय सर्वांना एक एक फोटो देऊन टाकू. कारण या ठिकाणी ज्या विद्यार्थ्यांनी गुणवत्तादायी काम केल्यामुळं इथे सन्मान केला, तो फोटो आपण कायम आपल्या दप्तरामध्ये, आपल्या रेकॉर्डमध्ये नेहमी ठेवतो, कारण तो एक वेगळ्या प्रकारचा आपल्या सर्वांचा गौरव असतो. म्हणून या कॅम्पसमध्ये आल्यानंतर अतिशय सुसज्ज अशी इमारत, त्याचबरोबर ज्याही शिक्षकांनी, कला शिक्षकांनी आपली कल्पकता दाखवली. खरं मी बरोबर परवाही वाळकेला मला सरांनी सांगितलं, बाळासाहेब बोट यांचा फोन आपण बरोबर पावणे दहाला सुरू करू. मी साडेनऊला गेलो, कार्यक्रम अकरा वाजता सुरू झाला. आजही सरांनी सांगितलं, कारण मी नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के मी कुठेही गेलो कुठेही गेलो तो वेळेमध्ये जातो. कारण गेल्याच आठवड्यातला एक प्रसंग, मी उत्तराखंडमध्ये होतो, तिथला एक मोठा कार्यक्रम होता अखिल भारतीय राजपुताना संघटनेचा, आणि तिथे मला एक पुरस्कार होता आणि तो होता एका मोठ्या व्यक्तीच्या महाराणा प्रतापांचे वंशज लक्ष्यराज सिंह मेवाड यांच्या हस्ते तो पुरस्कार होता. आणि भारतभरातील राजपूत समाजा मोठे उद्योगपती अनेक दहा ते बारा मंत्री त्या ठिकाणी होते.
रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक थोर शिक्षण महर्षी कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या एकशे अडतीसवी जयंती सोहळा रयत शिक्षण संस्थेच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विविध शाखांमध्ये मोठ्या आनंदाने आणि थाटामाटामध्ये संपन्न केला जातो. त्याचाच एक भाग म्हणून श्री अंबिका माध्यमिक, उच्च माध्यमिक आणि प्राथमिक रयत संकुल केडगावमध्ये आज बावीस सप्टेंबरच्या दिनानिमित्त एक मोठ्या आनंदाने या ठिकाणी अण्णांच्या जयघोषामध्ये सवाद्य मिरवणूक काढली गेली. या मिरवणुकीचं वैशिष्ट्य म्हणजे प्रथमतःच एक आकर्षक पद्धतीने सजवलेला एक रथ आणि त्या रथाच्या माध्यमातून पावसाचं सावट असताना सुद्धा मोठ्या विद्यार्थी संख्ये आणि पालकांच्या सह सहकार्याने या अंबिका शहरामध्ये संस्थेचा आणि अण्णांचा विचार प्रभात फेरीच्या माध्यमातून या संकुलाने गावभर फेरी काढून मोठ्या दिमाखात साजरा केला. त्यानंतर अण्णांचा विचार बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबर या दरम्यान शाळेमध्ये विविध स्पर्धा त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांचा सहभाग करून अण्णांचा विचार, मग त्यामध्ये वक्तृत्व स्पर्धा असतील, निबंध स्पर्धा असतील, रांगोळी स्पर्धा असतील, खेळाच्या विविध स्पर्धा असतील, त्याचबरोबर विविध प्रदर्शनांचं आयोजन या सप्ताहामध्ये आम्ही करून अनेक शिक्षक यामध्ये मेहनत घेतात, विद्यार्थी सहभाग घेतात, पालकवर्ग प्रतिसाद देतात आणि त्यातून हा बावीस सप्टेंबर ते तीस सप्टेंबरचा जागर अण्णांच्या विचाराचा आणि त्याच्या अनुषंगाने विद्यार्थ्यांच्या मध्ये दडलेल्या कलागुणांना वाव देण्यासाठी या सप्ताहामध्ये विविध कार्यक्रम विद्यालयामध्ये आयोजित केले गेले. प्राथमिक विद्यालय, माध्यमिक विद्यालय आणि उच्च माध्यमिक विद्यालय तिन्ही स्तरावरले विद्यार्थी मोठ्या संख्येने यात पार्टिसिपेट झाले आणि त्या विद्यार्थ्यांनी आपापल्या कलागुणांना वाव देऊन विविध ठिकाणी पारितोषिक वितरण. आणि म्हणून आज सत्तावीस सप्टेंबर रोजी पद्मश्री पोपटराव पवार जे या विद्यालयाचे माजी विद्यार्थी आहेत आणि त्यांच्या अध्यक्षतेखाली या शहरातील माजी आमदार आणि मॅनेजिंग कौन्सिलचे सदस्य दादाभाऊ कळमकर साहेब असतील, अभिषेक कळमकर साहेब असतील आणि आज भव्य दिव्य सभेमध्ये या विद्यार्थ्यांना प्रेरणा देण्यासाठी पोपटराव पवारांसारखे वक्ते, त्याचबरोबर अभिषेक कळमकर साहेब, स्वतः मी आणि विद्यालयातील शिक्षकांनी मोठ्या संख्येने यामध्ये भाग घेऊन विद्यार्थ्यांना प्रेरित करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित त्यांना धन्यवाद देतो.
यावेळी माजी महापौर तथा रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य अभिषेक कळमकर, माजी सचिव शिवाजीराव भोर, जनरल बॉडी सदस्य ज्ञानदेव पांडुळे, अंबादास गारुडकर, अशोक बाबर, अनिल साळुंखे, विद्यालयाचे प्राचार्य तथा विभागीय अधिकारी नवनाथ बोडखे, महेश गुंड, रावसाहेब सातपुते, कृष्णाजी थोरात, प्रशांत कोतकर, रघुनाथ लोंढे, गोविंद कोतकर, गंगाधर लोंढे, पोपटशेठ शिंगवी, श्रावण चोभे, सुरेश थोरात, पुष्पा पठारे, अमृत महाराज शिंदे, अब्दुल सय्यद, अभयकुमार चव्हाण, प्रदीप गारुडकर, कुशाभाऊ अकोलकर, बाबासाहेब जगदाळे, अशोक बडवे यांसह स्थानिक स्कूल कमिटीचे सल्लागार समिती आणि शाळा व्यवस्थापन समिती सदस्य हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.